Usually I don't come for events.
Exactly माझा हाच पुढचा प्रश्न होता.
फिनिशिंग टच म्हणून मी फायनली तिच्या घरापर्यंत गेले, तिच्या सोसायटी खाली गेले की चल.
जाऊ दे आता मी झोपते जरा, असं होतं. किंवा कधी कधी जेन्युअनली मला मायग्रेनचा जरा त्रास आहे.
हॅलो, नमस्कार. मी आहे स्टार प्रवाह वाहिनीच्या रेड कार्पेटवर आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि तुम्हा दोघींचाही खूप खूप स्वागत. खूप छान दिसताय.
Thank you, thank you so much.
आणि तुमच्याकडे बघता एकंदरीत तुम्हाला ग्रीन कलर आहे असं वाटतंय.
हां, सी ग्रीन.
ओके.
सी ग्रीन मधल्या शेड्स आणि विथ ऑक्सिडाइज ज्वेलरी, असं आमचं जरा एक वेगळं ऑफ हे आहे.
वाव. आणि या वेळी आमच्यासाठी सुद्धा काहीतरी स्पेशल आहे, कारण की आम्हालाही कलर मिळालेला आहे की ग्रे म्हणून.
अरे
सो तुम्ही दोघीही सुंदर दिसता. पहिल्यांदा तर ताई ॲज युज्युअल कमाल <laughs> कमाल.
Much thank you.
हे क्रेडिट जे आहे कर्ली हेअर्स, ए साडी वगैरे, काय किती दिवसापासून तयारी चालली आहे, क्रेडिट कोणाला द्याल?
क्रेडिट मी देईन माझ्या मुलीला.
ओ
मग म्हणजे माझी मुलगी म्हणजे ही सिरियलमधली मुलगी काजल आणि आमची डिझायनर जिने मला एवढं छान सजवलंय, देविका मांजरेकर, आणि म्हणजे नम्रता जी PR आहे आमची इथली स्टारची ती, नंतर स्टारची अख्खी टीम म्हणजे सुमेध, वैभव चिंचाळकर, सुमेध म्हात्रे, एव्हरीबडी इन स्टार, म्हणजे डायरेक्ट सतीश सरांपासून सगळ्यांना मी क्रेडिट देईन, कारण का usually I don't come for events.
वा, Exactly माझा हाच पुढचा प्रश्न होता.
<laughs> तर त्याच्यामुळे सगळ्यांनी अगदी अंडरलाईन करून मला तू येतेस ना, म्हणजे आत्तापर्यंत माझं नेहमी ज्या दिवशी इव्हेंट असतो त्या दिवशी 3 वाजेपर्यंत मी येते असं असतं. 3 वाजता माझं ठरतं मी नाही येत, पण ह्यावेळी 3 वाजेपर्यंत सातत्याने सगळ्यांचे फोन होते, मेकअपला बसलीस का, साडी नेसलीस का, केलंस का, हे केलंस का, ते म्हणलं हा मी येते, मी येते.
म्हणून मला ताई दिसली, म्हटलं पटकन ताई एक इंटरव्ह्यू आपला झाला पाहिजे. तू पण खूप गोड दिसते,
तिच्यासाठी फिनिशिंग टच म्हणून मी फायनली तिच्या घरापर्यंत गेले, तिच्या सोसायटी खाली गेले की चल जाऊया आता, निघूया.
तू पण खूप गोड दिसतेय. काय कधीपासून तयारी चालू आहे आणि तुम्हाला जेव्हा कळालं हा कलर आपल्याला आलाय तर काय म्हणजे?
काय एक्साइटमेंट तर असतेच आपल्याला स्टार प्रवाहाच्या कोणत्याही इव्हेंट्सची, त्यामुळे तयारी खूप आधीपासून ऐन मुमेंटपर्यंत आत्तापर्यंत माझी तयारी चालू होती की हा गाऊन का तो गाऊन का साडी, मी 3 आउटफिट वेगवेगळे माझे चाललेले की नक्की कुठला, पण फायनली मी हा सिलेक्ट केला. सो I think छान दिसतोय नाही?
अरे ऑफकोर्स छान दिसताय. आणि ताई जसं तुम्ही आता म्हणालात की मी फार कमी येते किंवा येतच नाही, पण आज जे काही आवर्जून सगळ्यांनी फोन करून जे बोलवलेलं आहे, काय मग रेड कार्पेटवर एकदम गाजणार का आज?
जे नाही म्हणजे मला असं वाटलं की अरे इतकी सगळी लोकं आपल्यावर प्रेम करतात आणि genuinely from the channel to production house आमचं, ते पण प्रत्येक जण प्रोडक्शन हाऊसमधला सुद्धा मला आमची क्रिएटिव्ह पूजा कुलकर्णी, ईच अँड एव्हरीबडी मला सगळे फोन करतायत, चॅनल फोन करताय, प्रोडक्शन हाऊस फोन करताय, माझी मुली आर्टिस्ट फोन करतायत, माझी डिझायनर फोन करते, सगळे तू येणार आहेस, तू येणार आहेस, आमचे डिरेक्टर, तुम्ही आला पाहिजेत हा, आम्हाला काही कारणं नको आहेत यावेळेला. मी म्हटलं एवढं प्रेम करतायत, मग त्यांना त्यांचा मान ठेवला पाहिजे.
बरं, याआधी असं होत होतं की नाही नको जायला, याचं नेमकं कारण काय होतं?
नाही, काही म्हणजे मला कारण असं काहीच नाही, पण त्या वेळेपर्यंत उत्साह असतो आणि नंतर जाऊ दे आता मी झोपते जरा असं होतं. किंवा कधी कधी जेन्युअनली मला मायग्रेनचा जरा त्रास आहे, तर मग तिथे गेल्यावर जास्त मायग्रेन होईल, असं होईल, अशा ह्याने मी ते टाळत असते फंक्शन्स वगैरे. पण ह्या वेळेला म्हटलं नाही आता नको, आपण नाही ह्या वेळेला असं नाही करायला.
सो दोघींचा परफॉर्मन्स आहे, नॉमिनेशन्स आहेत, काय धम्माल येणार आहे ह्या वर्षीच्या अवॉर्ड जो शो आहे तो काही वेगळा आहे का संगीतासाठी?
म्हणजे संगीतासाठी संगीताचा परफॉर्मन्स बघालच तुम्ही, <laughs> संगीताचा परफॉर्मन्स आहे आणि म्हणजे बघा आता तो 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 तुम्ही ठरवा, बाकी त्याची उत्तरं मी नाही देऊ शकत तुम्हाला, ते तुम्ही ठरवायचंय काय ते.
नक्कीच धमाका असणार आहे.
येस.
नॉमिनेशन वगैरे काय आहे?
नॉमिनेशन नाही आहे तसं काही, म्हणजे हे नसतं, आम्हाला तिकडेच कळतं ना काय ते.
तुमच्यासाठी सरप्राईज असतं सगळं.
सरप्राईज असतं आमच्यासाठी, तो सरप्राईज एलिमेंट असतो तो.
आणि यावेळेस तर कलर पण दिलेत आणि प्लस बेस्ट ड्रेसिंगला अवॉर्ड देखील मिळणार आहे, तर त्याची वेगळी एक्साइटमेंट आहे का? काजलचा परफॉर्मन्स आहे का? आणि
काजलचं नाही आहे परफॉर्मन्स, पण काजल मम्मासोबत खुश आहे की मम्माचा परफॉर्मन्स आहे, मम्मा खूप छान आणि तिने मला रिहर्सल दाखवली आहे, त्यामुळे <laughs> कमाल झालाय, ती कमाल नाचली आहे. Must watch.
Okay, thank you so much, thank you.
Thank you.
तुम्ही दोघी एन्जॉय करा छान, रेड कार्पेटवर आहात आणि पुन्हा एकदा खूप गोड दिसताय. Thank you so much.
Thanks, thanks, thank you.